नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा येथे लोकप्रिय मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत सहविचार सभा संपन्न. पोहरादेवी येथील नगारा म्युझियम वास्तूचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 सप्टेंबरला संपन्न होणार असून नगारा म्युझियम सोहळ्याला महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाने लाखोच्या संख्येने उपस्थीत राहावे, मंत्री संजय राठोड. बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथील नगारा म्युझियम वास्तूचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते 26 सप्टेंबरला होणार असल्याचे मंत्री संजय राठोड यांनी सांगितले. मंठा शहरातील वैशाली मंगल कार्यालयात वेगो नंगारा चालो पोहरा ही सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंत्री राठोड बोलत होते. नंगारा म्युझियम सोहळ्याला महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाने आणखी राहिलेल्या उर्वरित मागण्या मान्य करण्यासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंत्री राठोड यांनी केले असून यावेळी त्यांचे स्वागत माधवराव चव्हाण मित्र मंडळाच्या वतीने मोठ्या थाटात करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे आयोजक माधवराव चव्हाण, मंठ्याचे माजी नगराध्यक्ष नितीन भैया राठोड, सरपंच अमरसिंह राठोड, माजी पंचायत समिती सदस्य श्रीराम राठोड, मोहन आडे, माजी सरपंच बळीराम जाधव, दिलीपराव चव्हाण, डॉक्टर आशिष राठोड, दिलीप राठोड, सरपंच देवीदास राठोड, विलास राठोड, किसन राठोड सह अनेकांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडावे यासाठी माधवराव चव्हाण मित्र मंडळाने मोठे परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी सरपंच मधुकर राठोड तर प्रास्ताविक भीमराव राठोड यांनी केले व कार्यक्रमाच्या शेवटी आभार हरिभाऊ चव्हाण यांनी मानले.
लोकार्पण करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीनं मंठा किंवा जालना जिल्ह्यातल्या आमच्या सर्व समाज बांधवांच्या बैठकीसाठी मला बोलावलं होतं आणि इथे मी आलो, सर्वांशी चर्चा केली, सर्वांना एकजुटीनं कार्यक्रमाला सुद्धा या असं म्हटलं आणि इतर आमचे जे काही सामाजिक, शैक्षणिक किंवा इतर इश्यूज आहेत, समस्या आहेत, त्या सुद्धा मांडण्याच्या संदर्भात मी प्रयत्न करणार अशा पद्धतीचा विश्वास समाजाला मी दिलेला आहे.
एक कुठली तरी महत्वाची मागणी तुम्ही या ठिकाणी बोललात भाषणामध्ये, मोदीच्या समोर मांडायचं समाजाच्या वतीने आरक्षणाबद्दल, काय मागणी आहे ती?
नाही, बंजारा समाजाला गेल्या अनेक वर्षापासून आरक्षण आहे. खरं तर ब्रिटिश कालामध्ये गुन्हेगारीचा ठपका म्हणून आमच्यावर ठपका बसलेला आहे. हा ठपका देश स्वातंत्र्य झाल्यानंतर काढला गेला आणि भारत देशामध्ये किंवा अखंड भारतामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी काळापासून जर पाहिलं तर मोठं योगदान बंजारा समाजाचं या ठिकाणी देशाला राहिलेलं आहे. अनेक आमचे जुने ज्येष्ठ पूर्वज यांनी देशासाठी बलिदान केलेलं आहे किंवा अनेक आमचे थोर समाज सुधारकांनी या देशाच्यासाठी अनेक लढे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून ह्या सर्व इतिहास जर पाहिलं तर आज देशभरामध्ये जवळपास 10 कोटी बंजारा समाज आहे, वेगवेगळ्या राज्यात आहे, कन्याकुमारीपासून तर श्रीनगरपर्यंत. आणि हा संपूर्ण समाज खऱ्या अर्थानं आम्ही एकत्र करण्याचा अजेंडा ठेवलेला आहे आणि बऱ्यापैकी आता याच्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्याची वेगवेगळी मागणी आहे, हे सर्व मागणी एकत्रित करून त्या त्या राज्याचे प्रश्न देश स्तरावर मांडायचे आणि देशाच्या प्रधानमंत्र्याला सांगायचे, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी ठेवलेली आहे.
बंजारा समाज आरक्षणात लढाईत उतरत आहे तुमच्या माध्यमातून.
बंजारा समाजाच्या आरक्षणाची मागणी ही जुनीच आहे. जो आरक्षण आता VJNTचा आम्हाला मिळालेला आहे, परंतु आमचेच अनेक लोक वेगवेगळ्या आरक्षणमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये आहे. कर्नाटकामध्ये आम्ही वेगळे, आमचे सोयरे धायरे सर्व वेगळ्या आरक्षणामध्ये आहे. आंध्राला आमचे वेगळे आरक्षण आम्हाला मिळतो आहे, तेलंगणाला वेगळा मिळतो आहे, महाराष्ट्राला वेगळा मिळतो आहे. अनेक ठिकाणी आमचा समाज हा ओपनमध्ये आहे, कुठे OBC मध्ये आहे. आणि म्हणून या सर्व राज्यातला जो काही बंजारा समाज आहे त्याचे सुद्धा प्रश्न आहे आणि म्हणून हे सर्व प्रश्न देश स्तरावर माननीय पंतप्रधानांच्या लक्षात आणून द्यायचे ही भूमिका मी मांडलेली आहे.